एकाची कादये
तेडोनी विवेक दीप उजळी.
निरंतर.
माऊली ज्ञानोबारायांचं स्मरण करायचे, माऊलीची आरती करायची. पसायदानाने सांगता होणारे. पसायदानाच्या पूर्वी आपल्याकडे उपस्थित मान्यवरांचा सत्कार समारंभ या ठिकाणी. सेवती साधू संत मनोवेदना माझा आरती ज्ञानराजा लोपले ज्ञान जगी हित मेहनती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी चरणी टाकाची ठेले आरती ज्ञान राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे उदकी अभंग रचिले आरती तुकारामा तू किता तुळनेसी ब्रह्मा तुकाशी. गायकर साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. पुंडरी गौर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. त्याचबरोबर श्रीयुत एकनाथ पटेल. पुंडरी गौर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. त्याचबरोबर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. श्रीयुत रवींद्र नारायण विशे पडगाव पण स्वीकार त्यांनी करायचा आहे. पुंडरी गौर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. त्या सन्मानाचा स्वीकार त्यांनी करायचा आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य श्री स्वीकार त्यांनी करायचा आहे. पुढे त्या सन्मानाचा स्वीकार त्यांनी करायचा आहे.
त्याचबरोबर महंत दशरथ महाराज पाटोळे यांनी या ठिकाणी तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
त्याचप्रमाणे हभप चंद्रकांत महाराज जाधव पडगाव यांना मी.
सत्कर्मी रती वाढू भूता परस्परे पडो मैत्र जीवागे दुरिताचे तिमिर जाहो विश्व सुधर्म सूर्य पाहो जो देवांसिल तो ते लाहो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठाची माझे आली अनवर्त भूमंडळी भेटो तया भूता चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे आर्णव पियुषाचे चंद्रवेद. हा कार्यक्रम या ठिकाणी संपला. बरोबर याच ठिकाणी आपल्याला भोजनाकरता बसायचंय.
विनोद कथोरे पत्रकार, आपण पाहतात MASHAL news. आपण लावार गावामध्ये जो सप्ताह आहे त्यांच्याशी आपण बोलू. सुभाष भाऊ आहेत आपल्या जोडीला, माजी सरपंच आहेत ते. भाऊ, तुमच्या गावात जो सरपंच जो सप्ताह तुम्ही दरवर्षीप्रमाणे ठेवता त्याचं नियोजन कसे असतं आणि तुमच्या याच्यामध्ये मोलाचे सहकार्य कसं असतं?
सर्वांना जय हरी. गेल्या बावीस वर्षापासनं अखंड असं चालू असलेलं हे अखंड हरिनाम सप्ताह गुरुनाथ बाबा घावट यांच्या मार्गदर्शनाखाली, दशरथ महाराज पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम असं चालू असलेलं हे संपूर्ण कार्य गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि पंचकृषीतल्या भाविक भक्तांच्या सहकार्याने आणि आमच्या कार्यक्रमाला विशेष म्हणजे पडघा आणि पडघा परिसरातून ज्या काही भाविक भक्तांचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभत असतं, त्याचमुळे या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य करू करतोय. याचं सर्व श्रेय जर कोणाला असेल तर माझ्या सहकार्यांना असेल आणि सहकार्यांशिवाय हा कार्यक्रम होणं शक्य नाही. या कार्यक्रमाला विविध माध्यमातून विविध असे क्षेत्रातले लोक, राजकीय क्षेत्रातले असतील, सामाजिक क्षेत्रातले असतील, विविध क्षेत्रातून लोकांची या ठिकाणी हजेरी लागली. आज सकाळपासूनच आमदार शांताराम मोरे साहेब असतील, पंडित पाटील साहेब असतील, श्रीकांतजी गायकर साहेब असतील, पंचायत समितीचे उपसभापती एकनाथ देव पाटील असतील, ह्या ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक योगिताजी असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, किरण कात्रे असतील, उपसरपंच राजेशजी असतील, माजी उप मा माजी सरपंच सरिता सुभाष पाटील असतील, या सर्वांचंच आम्हाला या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि मला वाटते हा कार्यक्रम खूप छानरित्या पार पडला. आमचे भाऊजी पत्रकार विनोदजी भाऊ यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं आणि असंच सहकार्य त्यांच्याकडनं आम्हाला लाभेल असे मी आशा व्यक्त करतोय आणि मी थांबतोय.
तसेच आपल्यासोबत सुजित भाऊ आहेत, आमचे मेवणे आहेत ते.
काय तुमचं बोलणं काय आहे या सप्त्याबद्दल?
अ, सर्वप्रथम मी MASHAL न्यूजचे तसे अ, धन्यवाद बोलतोय का त्यांनी आमच्या छोट्याशा गावाची दखल घेतली आणि इथपर्यंत त्यांनी आमचं जे कार्य आहे गेले बावीस वर्ष आमचे पूर्ण म्हणजे एक अ, छोटे गाव लोकसंख्या असलेलं गाव आहे आणि गेले बावीस वर्ष हा कार्यक्रम आम्ही आमच्या इथे राबवतो. याचं संपूर्ण श्रेय आमचे जे गुरुवर्य आहेत अ, घावट बाबा, ज्यांनी प्रथम आम्हाला या गोष्टीसाठी मार्गदर्शन केलं, या मंदिराची उभारणी केली आणि त्याच्यानंतर जे काम चालू झालेलं आहे सप्ताह, अ, गेले आमचे वडील अ, गेले वीस बावीस वर्ष, त्याच्यानंतर मग आता आमच्याकडे हे काम आलेलं आहे. तर आम्ही त्या त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अ, हा कार्यक्रम पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो आणि यापुढे असं करत राहू.
आपण बघितलं लावार गावामध्ये जो सप्ताह आहे, खेळीमेळीने एकत्र येऊन जो सप्ताह ते खूप चांगल्या रीतीने दरवर्षीप्रमाणे ते राबवतात. आपण बघू शकता आता जेवण चालू आहे, महाराज पण इथे आहेत. बाबा, किती वर्ष झाली या गावामध्ये सप्ताह चालतो आणि आपलं मार्गदर्शन काय, जरा दोन शब्द सांगा.
बावीस बावीस वर्ष. हरिओम. गेल्या बावीस वर्षापासून या राहूर गावाला शिवमंदिराची स्थापना होऊन अडीच दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. शिवलीला अमृताचं पारायण आणि त्याचप्रमाणे प्रवचन, कीर्तन आदी कार्यक्रम राबवले जातात. सर्व गावकरी यामध्ये सहभागी होतात आणि परिसरातले कार्यकर्ते, मग ते राजकीय क्षेत्रातले असो, धार्मिक क्षेत्रातले असो, सामाजिक क्षेत्रातले सर्व कार्यक्रम, सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला अवश्य भेट देतात. याबद्दल या गावकऱ्यांना धन्यवाद.
आपण बघितलं महाराजही पण खूप चांगल्या रीतीने सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या लावार गावामध्ये असंच सप्त्याचा कार्यक्रम चालत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आपण आणि त्यांना शुभेच्छा देतो. आपण पाहत होता MASHAL news. धन्यवाद.